कळस कृषी व डेरी प्रदर्शन 2025 महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन जवळपास 25 एकर परिसरात. याला किती लांब नळी जोडता येऊ शकते काय?
त्याचा पोर्टेबल पंप आहे ना, एक आहे ना याला तुम्ही 200 ते 300 फूट नळी जोडू शकता बघा एवढं.
हां हां का? मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता सध्या आहे तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन जवळपास 25 एकरमध्ये असलेलं कळस कृषी प्रदर्शन या ठिकाणी आहे. तर आपण या ठिकाणी आलेलो आहे, आता आतमध्ये जायचं आहे. नक्कीच तुम्हाला सर्व काय दाखवणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. तर मित्रांनो, इथं प्रवेश करणार आहे आपण या प्रवेशद्वारावाटे. तर इथं आल्यानंतर सुरुवातीलाच असं आहे आतमध्ये एंट्री करण्यासाठी. तर इथं पुढं जायचं आहे मित्रांनो. इकडं पुढं गेल्यानंतर आपल्याला तिकीट पण काढावं लागतं बरं का मित्रांनो.
तर मित्रांनो, इथं रजिस्ट्रेशन आहे, आपल्याला तिथं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर चला, या ठिकाणी रजिस्ट्रेशन चालूच आहे. द्या ना तिकीट, द्या ना.
साक्षी तिकीट.
कितीला?
40 रुपये तिकीट.
किती? 40ला आहे का?
हो.
तर मित्रांनो, 40 रुपये तिकीट आहेत. चला मित्रांनो, आपण तिकीट घेतलेलं आहे, एंट्री करायचे आहे. तुमच्या करू का? चला, एक तिकीट आपल्याला. धन्यवाद. तिकीट काढून आतमध्ये आलेलो आहे आणि इथून एंट्री करायची आहे आतमध्ये जाण्यासाठी. या ठिकाणी मस्त तर खूप मोठं हे कृषी प्रदर्शन आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात.
आतमध्ये आल्या मित्रांनो, इकडे वेगवेगळे स्टॉल आहे. तर इथे शैक्षणिक क्षेत्रातील वेगवेगळे स्टॉल आहे, तिथे वेगवेगळे पुस्तकं ठेवलेले आहे. आणि या ठिकाणी बघू शकताय कशा पद्धतीने कळस कृषी प्रदर्शनामधलं वेगळे स्टॉल आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रामधलं असलेलं वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, तुम्हाला या प्रदर्शनामध्ये थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. नक्कीच तुम्ही बघा व्हिडिओ. या ठिकाणी बघू शकता वेगवेगळी मशिनरी आहे, ते पण आहे. अशा पद्धतीने हे कृषी प्रदर्शन 9 तारखेपासून
असं आहे
हां
चालू झालेलं आहे.
का आपली रोबोटिक्स लॅब आहे टेक्नोस्पार्क इंडिया नावाने.
हां हां
त्याच्यामध्ये पाचवीपासून आपण पुढच्या मुलांना प्रॅक्टिकली ट्रेनिंग देतो रोबोटिक्सचं.
हां का?
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवल आहे. हे बघा, आता इथून तुम्हाला दिसेल, तिथनं सुरुवात होते आपली 3D printing, circuit design, robotics, Arduino programming, machine learning, coding in Python.
हां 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 हां
म्हणजे पाचवीला वेगळी लेवल, सहावीला, असं नववीपर्यंत लेवल आहे.
हां का?
त्याच्या मागचा उद्देश असा आहे का ज्यावेळेस तो दहावीनंतर ॲडमिशन घ्यायला पुढं जाईल तर त्याला स्किल असणार आहे त्याच्याकडं आणि त्याच्या बेसवरती तो काय करेल, ॲडमिशन घेईल, जेणेकरून त्याच्या आवडीच्या याच्यामध्ये तो करिअर निवड करू शकतो.
हां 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 ॲडमिशन आहे.
नाही तर काय होतं, बऱ्याच वेळेस घरचे सांगतात या फील्डमध्ये ॲडमिशन घे, किंवा कोणतरी सांगतं का तू याच्यामध्ये ॲडमिशन घे, आणि नंतर लक्षात येतं का त्या मुलाला ती फील्ड आवडतच नाही आहे.
हां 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 आवडतच नाही.
मग त्या गोष्टी होऊ नये म्हणून आपण काय करतोय का हे ट्रेनिंग दहावीच्या आतमध्ये देतोय, जेणेकरून मुलगा टेक्निकली स्किल तर होईलच होईल, प्लस त्याचं करिअर पण, करिअरमध्ये पण तो ॲटोमॅटिकली सक्सेस होईल.
हां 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 म्हणजे त्याच्यामध्ये आवड पण निर्माण होईल त्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी.
आवड पण निर्माण होईल असं. हो.
इथं काय डेमो आहे तुम्हाला?
हां, डेमो मी तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्या व्हेकल बनवल्यात, या मुलांनीच बनवलं व्हेकल आहे.
हां हां का?
ही जी व्हेकल आहे ही ऑब्स्टॅकल अवॉइडिंग व्हेकल आहे. म्हणजे याच्यासमोर जर ऑब्स्टॅकल जर आला तर काय होतं, व्हेकल टर्न घेते बघा.
हां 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 टर्न घेते.
आणि ही जी व्हेकल आहे, ही व्हेकल अशी आहे, याच्यासमोर ऑब्स्टॅकल आला का ती फॉलो करते तुम्हाला, ही अवॉइड नाही करणार.
हं. हां हां
बघा, एक एक डेमो देतो मी.
हं, हं.
बघा, आता याच्यासमोर तुम्ही हात धरा, आता हात करा, काय होतंय बघा, तिने लगेच काय घेतलं, टर्न घेतलं.
हां हां टर्न घेते. हां हां
आलं लक्षात? हातामध्ये पकडा. तर
आता तुम्ही जसे जसे पुढे जाणार तुमच्या मागे मागे
स्टार्ट. हां का?
तुमच्या पाठीमागे ती व्हेकल येणार, कारण ती ऑब्स्टॅकलला फॉलो करणार.
हां
तुम्हाला फॉलो करणार.
मगाशी ती अवॉइड करत होती ना, आता ती फॉलो करणार.
हां फॉलो करणार.
म्हणजे दोन वेगवेगळ्या टाईपचे आपण व्हेकल बनवले, या मुलांनीच बनवलेले आहेत.
हं, हं. हा ना.
आता ज्यावेळेस तो हे बनवतो त्यावेळेस त्याला या सगळ्या गोष्टींचं नॉलेज येऊन जातं प्रॅक्टिकली, या गोष्टी कशा होतात, कशा एकत्र केल्या जातात, प्रोग्रॅमिंग कसं करायचं, आणि हे नॉलेज त्याला पुढं टेक्निकल ज्यावेळेस तो फील्डमध्ये काम करतो त्यावेळेस हे त्याला खूप महत्त्वाचं किंवा गरजेचं नॉलेज त्याला मिळून जातं या वयामध्ये.
हां हां हं, हं. हां हां काय आहे तुमचं?
ही आमची संस्था आहे. तर याच्यामध्ये म्हणजे सिनियर KG, junior KG पासून तर MBA पर्यंत शिक्षण आहे.
हां
तर एवढे सगळे आहे त्याच्यामध्ये.
हां हां
CBSE board, state board यासारख्या हे आहे त्याच्यामध्ये.
हं, हं.
तर तुम्ही हा कोर्सेस.
कोर्सेस का पूर्ण? हां के MB पर्यंत आहे.
LKG पासून तर MBA पर्यंत.
हां
आणि आदिवासी भागामध्ये आपलं हे पहिलं CBSE आलेलं स्कूल आहे.
हां, 25-26 वर्षापासून ते चालू आहे.
हां ना. हां, अभिनव शिक्षण संस्था.
आणि त्यानंतर म्हणजे तुमच्या मुलांना खूप साऱ्या फॅसिलिटीज दिल्या जातात, जसे हॉर्स रायडिंग, त्याच्यानंतर
हां हं.
रायफल शूटिंग.
स्पोर्टमध्ये रायफल शूटिंग वगैरे, त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे कल्चरल सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात ते.
हां ना. हां हां ना.
ॲक्टिव्हिटीजकडे लक्ष दिलं जातं मुलांच्या, म्हणजे मुलांच्या अंगात जे गुण आहेत त्यांना वाव दिला जातो.
हां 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 मग कलागुणांना वाव दिला जातो पूर्ण याच्यामध्ये.
हो.
चालेल.
चला मित्रांनो, आपण आता इथे बरेचसे जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये असलेले स्टॉल आहे ते बघितले आहे. आता पुढे जायचं आहे, तर चला बघा कंटिन्यू व्हिडिओ. मित्रांनो, इथं फोर व्हीलर गाड्यांचं आहे. तर इथं काय पत्रावळी बनवायचं मशीन आहे. काय पत्रावळीचं आहे काय?
ती 1.25 लाखाला जाते. 1 इयर वॉरंटी गॅरंटी येते मशीनची ती. आणि मशीनसोबत तुम्हाला तीन डायचा सेट येतो. एक वर्षाची वॉरंटी गॅरंटी पण येते मशीनची. तर त्या तीन डायच्या सेटमध्ये तुम्हाला एक द्रोणची येते, एक डीची येते आणि एक पत्रवाळीची येते.
प्रदान चालू आहे. नांदूर आहे तुम्हाला.
इथं वेगवेगळे वाण आहे, म्हणजेच चायनीजमध्ये वेगवेगळे जे आहे भाजीपाला, तर त्याचा या ठिकाणी डेमो ठेवलेला आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, इथं वेगवेगळे जे काय पिकं आहे वेगवेगळ्या व्हरायटीचे या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे.
इकडं पुढ
चला जाऊया पुढे. इथं गिरणी आहे. तर काय कसं काय गिरण आहे काय?
गिरण्या आहेत बॉक्स टाईप 12,000पासून 20,000पर्यंत.
बॉक्स टाईप 12,000पासून का?
20,000पर्यंत.
हां
रेग्युलर येतात, 2 in 1 येतात, फक्त धान्यांसाठी वेगळ्या येतात, काही धान्य प्लस मसाले अशा वेगळ्या.
हां ना, हां ना, दोन्ही मिक्स पण येतात का?
हां, 12,500पर्यंत येते ते धान्य प्लस मसाले, मिरची, हळद, खारी खोबरं, धना पावडर ते पण
हा ना, हां हां. कोणते कोहिनूर कंपनीचे आहे? कोहिनूर.
कोहिनूर कंपनी.
हा ना, किती 2 HP येते का?
1 HP, 2 HP, 3 HP अशा 3 प्रकारामध्ये येतात.
हा ना, हां हां, चालेल चालेल. तुमचं कुठं आहे दुकान?
नारायणगावला आहे, संगमनेरला आहे, आळेफाट्याला आहे, मंचरला आहे, पुण्यात आहे.
हा का? हां हां, पुण्यात पण आहे का? चालेल, चला येऊ का? इथं सेटीसाठी पंप वगैरे आहे. चला आता पुढे जाऊया आपण. काय आहे नेमकं?
कना ॲग्रो पशुखाद्याचं, गाय आणि कोंबडीचं खाद्य.
हा, पशुखाद्य. हा ना, हां हां. कुठं मिळतं तुमचं काय?
हा,
कुठं आहे स्टॉल तुमचं, दुकान कुठं आहे?
दुकान देवठाण रोडला, कुबेर ॲग्रो शेजारी, स्वामी ट्रेडिंग नावाने.
हा का? हां हां, म्हणजे सगळंच तुमच्या पशुखाद्य सर्वच मिळतं.
हो, पक्षी आणि खाद्य.
चालेल. हा ना, सर्वच. चला चला येतो. चला, काय तुमच्या
आपले जीवाणूच बॅक्टेरिया.
जीवाणू का?
हो, ट्रायकोडर्मा.
ट्रायकोडर्मा.
हा ना. हा, काय चला, इथे वेगवेगळे पुस्तक आहे शेतीविषयी, वेगवेगळी कृषी विज्ञान सर्व माहिती.
हे सर्व आहे. तुम्ही 30 रुपयाला माहिती आहे सर्व कस्टमरचा नंबर आहे.
काय सर तुमच्या पुस्तक कसं आहे, काय आहे?
माहिती आहे सर आपली doctor Bawaskar technology agro private limited Pune.
हां
आपले हे सर्व प्रोडक्ट आहेत.
हां
जर्मीटर द्या सर एक मिनिटं. हे बघा, हे जर्मीटर नावाचं प्रोडक्ट आहे आपलं.
हां
हे पांढऱ्या मुळीसाठी काम करतं, व्हाईट रूट डेव्हलपमेंट.
हां
आणि जुनं जे तुमचं कांद्याचं बी आहे, 2 वर्ष 3 वर्ष ते उतरासाठी एकदम भारी काम करतं.
हां हां
बाकीचे जे प्रोडक्ट आहे आपले थ्रायवर क्रॉपशाला, न्यूटाटॉन, हार्मोनी, स्प्लेंडर, सर्व रसाच्या केळी, पत्तीला काळोखी, हिरवीगार, कूज होऊ देत नाही पत्तीची, आपल्या फुलांची, नंतर व्हायरस येऊ देत नाही, फुलांची संख्या वाढते, उत्पन्न चांगलं आणि यशस्वी निघण्यासाठी आपली टेक्नॉलॉजी एकदम भारी आहे.
हां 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 हां
त्यात आपलं एक मासिक आहे, हे बघा, कृषी विज्ञान मासिक आहे. जानेवारी, हे बघा, प्रत्येक महिन्याला निघतं हे. हे जानेवारी 2025 हे याची वार्षिक वर्गणी 300 रुपये राहते.
हां हां
तुम्ही जर वार्षिक वर्गणी केली तर तुम्हाला पुढच्या महिन्यापासून वर्षभर 12 महिने ते 12 मासिका घरपोच येणार, प्रत्येक महिन्याला एक.
हां हां हां
अशी 35 ते 40 ठिकाणची माहिती याच्यामध्ये तुम्हाला येते घरपोच प्रत्येक महिन्याला.
हां हां. घरपोच भेटते का?
हा, घरपोच माहिती येणार तुम्हाला, पुढच्या मासिक येणार,
प्रत्येक प्रत्येक महिन्याला प्रकाशित होतं का?
प्रत्येक महिना प्रकाशित होणार आणि तुम्हाला घरी येणार प्रत्येक महिन्याला एक, असं वर्षभर.
हां हां. वर्ष.
मित्रांनो, इकडं पुढं आल्यानंतर हे सर्व कृषीविषयक शेत.
नमस्कार सर. काय कशासाठी काय?
हे काय आहे, सध्या आपण जर एक विचार केला, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1.5 कोटी पशुधन म्हणजे नुसत्या गाय आहे आणि दररोज गायांचं ॲव्हरेज जरी आपण थोडंफार 5-7 किलो शेण पकडलं तरी 7.5 कोटी किलो ते 10 कोटी किलो एवढं दररोजचं शेण आहे.
हां हां. गाय आहे. हां हां
आणि हे कच्चं शेणखत शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान करत असतं शेतीचं.
हां हां
तर ते कमीत कमी कालावधीमध्ये कुजवण्यासाठी आम्ही एक अभियान राबवतोय.
हां हां.
आमची अशी इच्छा आहे की शेतकऱ्यांनी किमान शेणखत तरी कुजवलं पाहिजे, त्यामुळे त्यांचा 50% उत्पादन खर्च कमी होऊ शकतो.
कमी होईल.
तर अगदी शेतकऱ्यांनी जर प्रक्रिया केली तर 21 दिवसामध्ये सुद्धा शेतकऱ्याचं शेणखत जे आहे अशा पद्धतीचं होऊ शकतं.
हां. हो, होऊ शकतंय.
त्याच्यामध्ये हे सगळे शेतकऱ्यांचेच शेणखताचे सॅम्पल आहेत. तुम्ही जे पाहतात आता हे सगळे शेतकऱ्यांचे शेणखत याच्यामध्ये अशा पद्धती.
हां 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 हां.
तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर असे स्टॉल लावलेले आहे. काही ठिकाणी विचारली माहिती पण आपल्याला वेळ नाही एवढा, त्याच्यामुळे सगळे स्टॉलवर माहिती विचारत राहिलं तर आपला व्हिडिओ तर खूपच मोठा होईल.
मित्रांनो, बरेचसे इथं शेतीविषयी स्टॉल लावलेले आहे. शेतीमध्ये वेगवेगळे खतं, औषधं आणि रासायनिक खतांचा कमी वापर करणं आणि जैविक खतांचा वापर वाढवणे याविषयी अनेक स्टॉल आहे या ठिकाणी मित्रांनो. चला आता आपण पुढे जाऊया. तर नक्कीच तुम्ही इथे आल्यानंतर डिटेल माहिती घेऊ शकताय. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल आहे. तर तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण हा व्हिडिओ आहे तो खूप मोठा होईल आणि तुम्ही पण बोर व्हाल. तर चला आता बघूया. चला मित्रांनो, आपण आता बघत असा स्टॉल. तर सर्वच या ठिकाणी कृषीविषयी पूर्ण स्टॉल आहे. वेगवेगळे खतं, वेगवेगळे औषधं, वेगवेगळे कीटकनाशक आणि रासायनिक शेतीवर जास्त असलेले स्टॉल आहे या ठिकाणी.
नमस्कार, काय तुमच्याकडं?
हे आपलं अकोला हॉस्पिटलचं आहे, अकोला हॉस्पिटल मल्टी आणि तिथं सर्व सुविधा उपलब्ध आहेत.
हां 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 हां
सुजक operation theatre, deluxe room, ICU, operation theatre, general.
हां हां तिथंच ना?
हो.
ओके. याला किती लांब नळी जोडता येऊ शकते काय?
त्याचा पोर्टेबल पंप आहे ना, एक आहे हा.
हां
याला तुम्ही 200 ते 300 फूट नळी जोडू शकता फार.
हां का?
एवढं 12 लिटर एका मिनिटाला पाणी ओढते याची मोटर.
हे का?
6-6 लिटरच्या 2 कॉपरच्या मोटरी त्याला.
हां ना.
हो.
हे पुढं लावावं लागेल का त्याला?
कसलं?
हे
हा, फुटबॉल लावून पुढं नळी वेगळी घ्यावी लागते त्याला.
हां ना.
फुटली पाहिजे.
चालेल.
हे काय लांब शेत आहे ना,
नाही, ते नाही, याच्यामध्ये पाहिजे होतं.
त्याच्यामध्ये नाही.
तुमच्या काय आवळाचे प्रॉडक्ट आहे का? काय काय प्रॉडक्ट आहे तुमच्या?
आवळा कँडी, आवळा पावडर आहे, आवळा चटणी आहे, आवळा ज्यूस आहे, वेगवेगळ्या फ्लेवरचा सोप आहे.
हा ना. तुमचं कुठं आहे दुकान?
आमचं सुगावला आहे,
सुगाव खुर्द
सुगाव देशमुख बुद्रुक.
दे. हां हां,
हां.
ओके. होऊ शकताय. चला आता आपल्याकडं टाईम पण कमी आहे.
आज संध्याकाळपर्यंत येईन ती लिस्ट अजून.
हे नवीन ट्रॅक्टर आलेला आहे काय? तर चला इथं ट्रॅक्टर वगैरे आहे. इथं वेगवेगळे ट्रॅक्टर, स्वराज वगैरे. तर नक्कीच तुम्ही डिटेल माहिती घेण्यासाठी या कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. या ठिकाणी जे हायटेक नर्सरी आहे त्याचे इथं आहे डेमो. चला अजून बरंच फिरायचं आहे मित्रांनो, कारण बराच वेळ लागेल. हे तसं आहे ते हायटेक नर्सरीचं.
Sahyadri hi tech nursery.
हां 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 हा ना, चॅनल आहे.
चॅनल वगैरे काही कोणता?
माहिती सांगा ना काय तुमच्या नर्सरीविषयी.
आमच्याकडं मिरचीचं, फ्लावरचं, कोबीचं रोप भेटन भरपूर.
हा ना, नवीन व्हरायटीमध्ये, चायनीज व्हरायटीमध्ये नाही का तुमच्या काय?
चायनीज आहे ना, ब्रोकोली आहे.
हा ना.
हा, झेंडू आहे, फ्लावर आहे ना.
हां, चायनीज फ्लावर वगैरे काय असं आहे का?
आहे ना.
हां हां, तर बघू शकता याच ठिकाणी. मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये सर्व स्टॉल दाखवले आहे. आता प्रात्यक्षिक कृषी प्रदर्शन दाखवायचा, तर पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहात. तर चला हा व्हिडिओ इथे संपतो. कसा वाटला व्हिडिओला लाईक करा.